तर आमच्या साहेबांनी बनवले आहेत नाग, नागदेवता. बघू शकताय मस्त पातोळ्या.
झालं सगळं ढकलेलं.
कमीच टाकायचं होतं ना.
अगं घट होतं ते आतमध्ये. आता हे याच्यातलं हे झालं नाही, ओलं झालं नाही.
चला नागपंचमीच्या शुभेच्छा द्या सगळ्यांना.
हो, सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. जय नागदेवता.
तर मंडळी आज आहे नागपंचमी आणि आमच्या इथे गेलेली आहे लाईट. किती वाजेपर्यंत जाणार आहे हो?
एक वाजेपर्यंत.
हां, बरोबर सणावाराचं लाईट काढतात अंबरनाथमध्ये. आणि आमच्या साहेब यांची आहे ड्युटी, मी करायला लागले स्वयंपाक. आणि त्यांना म्हटलं नाग बनवून ठेवा, मी करेल पूजा बिजा. त्यांनी आज पण पूजा करून घेतली, आंघोळ दिवाबत्ती झाली त्यांची. नाग म्हटलं बनवा, आहे आपल्याकडं माती. तर हे आम्ही गावाकडून आणलेली माती आहे बरं का, आम्ही जी गणपती बनवत होती ना हो, चिकन माती,
लय चिकट आहे, चिकट माती.
चिकट माती. तर कलाकुसर करण्यात आमच्या साहेब लय अग्रेसर आहेत, हुशार बी आहेत, गणपती पण बनवतात. मागच्या वर्षी जरा गणपतीचा आमचं घोळ झाला होता ना हो. दरवर्षी बनवतो आम्ही, बघू ह्या वर्षी काय आता वे विचार नाही आहे, विकतच घ्यायचा विचार आहे.
बघूया मनात आलं तर बनवून.
नाही होतो लई, त्याला लई मेहनत लागते. सुट्ट्या कुठं आहेत तुम्हाला, मेन ते आहे ना. चला आता बनवून घ्या आणि बनवल्यानंतर तुम्हाला नागदेवता दाखवते मी. आणि स्वयंपाक करून घेते, असं वेळ झाला, लाईट गेले, काही काम सुचत नाही. तर मंडळी रात्री एवढी भांडी, लाडू, भडंग असं करीब एवढी भांडी पडली, भरपूर झालं माझं भांडी घाशीस तर. आणि आमच्या साहेबांनी केलेले आहेत नागदेवता. तर आमच्या साहेबांनी बनवले आहेत नाग, नागदेवता. कसे बनवले नक्की सांगा. हॅलो एव्हरीवन, जय श्रीराम. नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope so सगळे मस्त असाल. आणि आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
आणि आमच्या इकडे अंबरनाथमध्ये सकाळी सात वाजता लाईट गेले. सांगितलं होतं की एक वाजता येणार आहे म्हणून, अजिबात आलेलं नाही आहे. सव्वा चार वाजलेत. तुम्ही घड्याळात बघू शकताय आता साडेचार झाले, पण सव्वा चारला लाईट आली आणि त्याच्यामुळं माझं काहीच काम झालेलं नाही. म्हणजे साहेबांनी सकाळी नाग बनवला, तुम्हाला दाखवलंच मी नाग बनवला आणि बोलले की संध्याकाळी तू पूजा कर म्हणून ते गेले, त्यांना कारण ऑफिस होतं. आणि आज आमच्याकडे की नाही म्हणजे च स्पेशली चंदगड तालुक्यामध्ये, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात चंदगड जो तालुका आहे तिथं असा तंबीट तंबीट म्हणतात आमच्याकडे, म्हणजे लाडू बनवतात, चिवडा बनवतात, वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवतात, रव्याचे लाडू, चुरमुऱ्याचे किंवा जे चुर पोहे असतात ना, तर जे भाजके पोहे असतात त्याच्यामध्ये गूळ घालून ते जे लाडू बनवतात त्याला तंबीट लाडू म्हणतात. एक रील बनवलेला मी जेव्हा हा चॅनल चालू केलेला ते तो तुम्ही बघू शकताय. मी कम्युनिटीला शेअर करेल, कुणाला बघायचं असेल तंबीट लाडू कसे बनवायचे तर तुम्ही बघू शकता. आणि मंडळी आत्ता मी थोडीशी म्हटलं साडी नेसावी आणि थोडंसं ब्लॉग शूट करावं. आमच्याकडे स्पेशल आज aluchi bhaji असते आणि लाह्या बनवतात आणि भिजाने म्हणजे आपले हरभरे असतात ना ते भिजत घातलेले असतात, त्याचा नैवेद्य असतो देवाला आणि अळूच्या भाजीचा. आमच्याकडे असं कापणं चिरणं असलं हे करतात, म्हणजे ते काय करायचं नाही असं काही वर्ज्य नाही आहे. आणि झोकेवर लहानपणीची इतक्या छान आठवणी आहेत. लहानपणी तर इतकं झोका बिका मी घ्यायचो, रिबणी बांधायचो, दोन दोन वेण्या घालायचो. हल्ली ते सगळं कुणी करत नाही, आत्ता सगळीकडे ते बंद झाले, रिबणी वगैरे ते मिळतच नाहीत. आणि आमच्याकडे हा सण एक खूप धूमधडाक्यात लोकं साजरा करतात, म्हणजे दिवाळीसारखा हा सण आमच्याकडे साजरा होतो. तर मंडळी कुणी चंदगडचा असेल आपल्या भागात तर नक्की कमेंट करा की तुम्ही पण करता का. तर मी काल आपले लाडू बनवलेले सगळे सोहमला पाठवायचे आहेत म्हणून आपले ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवलेले. आणि आज काय नैवेद्यासाठी फक्त मी हे बनवणार आहे, काय म्हणतात त्याला, तर हळदीच्या पानातल्या पातोळ्या बनवणार आहे. मी नावच आठवत नव्हतं काय बनवणार आहे. आणि थोडंसं गोड असतं त्याच्यामुळं मग साहेबांच्या पुरतं बनवेल. चला मंडळी, आज सगळं दिवस माझं काम झालेलं आहे आणि आज काय काय क्लिनिंग केली मी ती तुम्हाला दाखवते. आणि एक पार्सल आलं आहे माझं, ते अजून मी उघडायचं आहे. चला तर मंडळी करूया. आणि तुम्ही काय काय बनवताय नागपंचमीला, प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते. कोकण, आमचा कोकण भाग पडतो, गोवा साईड, कर्नाटक ह्या बाजूला पुरणाचे दिंड बनवतात काही ठिकाणी. aluchi bhaji तर आमच्याकडे असतेच आणि पातोळ्या पण बनवतात बरेच लोक आपल्या हळदीच्या पानामध्ये, मस्त सुगंधित खायला भारी लागतात अगदी. आणि ह्या दिवसात हळदीच्या पानात खायचं म्हणजे खोकला वगैरे कमी होतो, म्हणजे चांगलं असतं ते. आपल्या आयुर्वेदानुसारच प्रत्येक भागामध्ये त्या त्या सगळ्या रेसिपीज ठरलेल्या असतात. तर त्याला पारंपरिक रेसिपी बघूया. तर मैत्रिणींनो, हे असं सगळं मी इकडची सगळी स्वच्छता करून घेतली हॉलची. म्हणजे हा पार्ट राहिलाय करायचा, म्हणजे सगळं काढून वगैरे करायचं, हे सगळं केलं नाही. फक्त हा कोपरा करून घेतला पूर्ण. को सोफ्याच्या ज्या कवर होत्या ना त्या पूर्ण चेंज केल्या, सोफा पूर्ण पुसून घेतला, झाडून घेतला. आणि आजचा दिवस माझा असा कामात गेला आहे आणि लाईट बिलकुल आलेली नाही, लई वैताग आला माहिती आहे का. आणि आता जाऊया किचनमध्ये. तर किचनमध्ये तुम्हाला दाखवते पसारा आहे तसा, पसारा म्हणता येत नाही ह्याला. तर मी आता स्वयंपाक लवकर करून घेतला आहे कारण मी लवकर जेवते. हे जे पान पडले नाही, अळूचं पान बरं का, अळूच्या पानाचं पडले ते, त्याच्यामुळं भात करून घेतला आहे. आणि हे ना अळू उकडून घेतलंय, तर तुम्ही बघू शकता हे अळू आहे. अळूचं फतफद मला बनवायचं आहे त्याच्यामुळं, आणि चणे घालून बनवतात आमच्याकडं. शेंगदाणे पण मी वेगळे उकडून घेतले, चणे आणि शेंगदाणे. आता हे मी करून घेते. आधी हळदीची पानं काढून घेऊया. आणि इकडं आहेत आमचे नागदेवता. आता संध्याकाळी पूजा करायची त्यांच्या सगळं स्वयंपाक झाल्यानंतर. आणि आज सकाळी मी भिजत घातले, म्हणजे बारा एक वाजता भिजत घातले. उद्या मला ज्वारीचा डोसा करायचा आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये ज्वारी घातले, मिलेट्स घातलेत आणि थोडेसे पोहे घातलेत. आणि याच्यामध्ये चणा डाळ, उडदाची डाळ आणि थोडीशी मेथी दाणा घातला आहे. आता हे सगळं मिक्सरला आठ तासानंतर मिक्सरला लावायचं, म्हणजे सहा सात वाजता लावेल. आणि मंडळी हे आहे आमचं मस्त हळदीची पानं. आता हळदीची पानं काढून घेते, एक चार पाच घेते, कारण की मला चार पाचच नैवेद्यापुरते बनवायचे आहे पातोळ्या. तीनच पानं घेतलेत, ह्याची नाही असं कापून मी एक्स्ट्रा करणार आहे, कारण की मला आता जेव्हा गणपती येईल तेव्हा त्याच्यामध्ये ओवसा पुजवायचा असतो, त्याच्यामुळे जास्त पानं काही काढून घेणार नाही मी. पानं जास्त काढली तर मग नंतर होणार नाही, विकत आणायला तर मिळत पण नाही तेव्हा. हे अळू आहे, शिजलंय चांगलं. तर ह्याच्यामध्ये मी बघा कांदा घातलाय, लसूण घातले आणि मिरची पण ह्याच्यातच घातलेली, आणि थोडंसं आगळं घातलंय. तुम्ही चिंच पण घालू शकता किंवा आगळं घालू शकता. आता की नाही आपल्याला हे घोटून घ्यायचं आहे. तर आधी मी थोडंसं याला बेसन लावणार आहे, जास्त नाही, थोडंच लावायचं. आणि हे आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे घोटून चांगलं. तर हे मी ब्लेंडरनं घोटणार आहे. तिकडं माझं पिन नाही लावायला म्हणून ह्या बाजूला घेतलं. तुम्हाला इतकं बारीक नको असेल तर रवीने पण घोटून घेऊ शकता. आता हे घोटून घेतलंय, त्याच्यामध्ये आपण हे चणे घालूया आणि शेंगदाणे उकडलेले आहेत. आता याला आपल्याला फोडणी घालायची आहे. तर फोडणीमध्ये घालते तेल. छान तेल गरम झालंय, तर आपण याच्यामध्ये घालूया जिरं, हिंग, लसूण.
ती हळद, गॅस कमी करायचा आणि थोडंसं लाल तिखट तुम्हाला हवा असेल तर घालू शकता. आपण असं मिरची घातली पण मी जरा घालते. समस्त आळूचं फतफद आता एक पाच मिनिटं याला बारीक गॅसवरती चांगलं शिजू द्यायचं आणि मग सगळं काही शिजलेलंच आहे आता, फक्त चांगले मसाले वगैरे मिक्स झाले पाहिजेत. थोडंसं धने जिरे पावडर घालते, छान टेस्ट येईल जरा. गरम मसाला पण पाहिजे तर घालू शकताय. आणि थोडं जसं एक चिंचेचं बोंडूक टाकेल मी. चला, चिंच काही सापडत नाहीये मला, म्हटलं आमसूलच टाकावं. आगळ असं पण टाकलेलं मी थोडंसं, पण थोडंसं आंबट पाहिजे. गूळ टाकू शकता, गूळ पण टाकायचं छान होते, म्हणजे आंबट आणि अशी गोड थोडी वेगळी टेस्ट येते. पण माझ्याकडं गूळ आहे पण मी टाकणार नाही, कारण मला खायचं असतंय त्याच्यामुळं. तुम्हाला माहिती आहे मला शुगर आहे, त्याच्यामुळं मी काय गोड टाकत नाही, पण टाका, छान लागतंय. चला आता फतफद तर झालंय. आणि इकडं मस्त हळदीची पानं स्वच्छ धुवून घेतलेत. आता पातोळ्या बनवते. पाणी उकळत ठेवले मी आणि त्याच्यामध्ये घालूया आपण मीठ आणि एक चमचाभर तूप घालूया. पटकन होता त्या पातोळ्या आणि ही पारंपरिक रेसिपी आहे. आपण मोदकांना करतो तशीच उकड काढायची. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, जास्त नाही. सारण मी ना बनवून ठेवलेलं बघा, काल कोण नारळ फोडला होता, तुम्हाला दाखवते. बघा अर्धी वाटी नारळ राहिलेला. हा मी इथं असा गॅसजवळ ठेवते, कारण फ्रीजमध्ये जरी ठेवलं ना त्याला असा वेगळा असा ते बुळबुळीत होतं असं, त्यामुळे मी इथं ठेवले. म्हटलं चटणी वगैरे उद्या करायला येईल, डोसा करायचाच आहे. <laughs> आणि थोडंसं खोबरं असं ठेवलं तरी पण चांगलं राहतं, उन्हाळ्यात फ्रीजमध्ये चांगलं राहतं, पण आता खराब होते. मग काल ना रात्री नारळ फोडून मी असं आपलं मोदकाचं सारण कसं असतं ते खोबऱ्याचं सारण बनवून घेतलं आहे गुळापासून. आणि आता गॅस बंद करूया आळूचा. हे पाणी उकळलं आहे, आता हे पीठ घालून घेते. दोन वाट्या पाणी आहे तर दोन वाट्याच आपण पीठ घेणार आहोत. एक मिनिटभर आपण याला वाफून घेऊया.
अगदी मस्त झालं आहे. भाताबरोबर पण खाता येते, भाकरीबरोबर पण खाता येतं आपल्याला. आणि ही भाजी एकदा तरी खायची बरं का पावसाळ्यात. आमच्याकडे नागपंचमीलाच केली जाते ही भाजी. पीठ असं मळून घेतलं आहे मी. आता आपण ते त्याच्यामध्ये पातोळ्या बनवून घेऊया. तर थोडंसं तूप लावायचं आणि हे आपला गोळा थापायचा, थोडं पातळ करायचं. ॲक्च्युली हे जे माझ्याकडे तांदळाचं पीठ आहे ना, हे खूप मोठं झालं आहे, जरा असं बारीक दळून दिलं नाही त्यांनी, त्याच्यामुळं याच्यावर आपल्याला घालायचा गूळ, गूळ खोबऱ्याचं सारण, हे असं मुळपायचं. असं सगळ्या करून घेते. छान की एक करंजी बनवून घेते. पाणी उकळलंय आणि एक जाळी ठेवली मी. जाळी तुम्हाला काळपट दिसत असेल कारण की त्याच्यावरती मी केक बनवलेला आणि ती थोडीशी जळलेली आहे. आता पंधरा मिनटं आपण वाफवून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सांगायचं म्हणजे की नाही, माझं की नाही कपाळावरती इतके फोड आले. तर काय झालं, मी बाम लावला होता आणि बामचे ॲलर्जी झाले की काय माहिती मला. तसं स्किनवर माझ्या फोड बीड कधी येत नाहीत, कारण मी असं काय हार्मफुल जास्त यूजच करत, फेसवॉश हे ते सगळं असलं पण काही यूज करत नाही मी. आणि काय माहिती इतकं दुखायला लागलेत नाही फोड, कधी बघा कधीच येत नाहीत मला. आणि असे कपाळाला असं इतकं दुखायला लागलं की एवढे सगळे फोड आले, बघूनच कसं तरी व्हायलं. आणि एक तर ते दुखतायत, असे फोड कधी येत नाहीत मला, आणि असं इतकं दुखायलेत, काय सांगायचं आता. सोहमला आमच्या किनी काल पार्सल मी पाठवणार होते, रात्री इतकी गडबड करून ते दिवसभर लाडू केले दुपारी, त्याच्यानंतर संध्याकाळी भडंग पण केला आणि त्याला बोलले मी आज पाठवते, तर तो बोलला की नाही आई थोडंसं काम आहे, सॅटर्डे संडेला ते लोक कुठेतरी वालचंद इंजिनिअरिंग कॉलेज आहे ना सांगलीचं, तिकडे जाणार आहेत. आणि मग शनिवारी किंवा रविवारी जर मला मिळालं तर मग मी घरी नसणार आहे, म्हणून बोलला की तू परवा दिवशी कर, म्हणजे उद्या कर म्हणून. आणि त्याला अजून एक फरमाईश सांगितली की आई गोड्या नको पण खाऱ्या शंकरपाळ्या करून पण पाठव. मग आता म्हटलं आज कराय आज करायचं होतं, पण काही सकाळपासून लाईट आणि थोडंसं क्लिनिंगचं पण काम राहिलं होतं, त्याच्यामुळं मग राहूनच गेलं. आता सगळं काम झालं आहे, आता पटकन देवपूजा वगैरे करून घेते, कारण मी सात वाजेपर्यंत जेवते, पूजा वगैरे सगळं करून. नेहमीच सातच्या नंतर मी अजिबात जेवत नाही, इंटरमिडियंट फास्टिंग असतं माझं. सकाळी मग म्हणजे कमीत कमी पंधरा सोळा तासाचं गॅप ठेवते मी जेवणामध्ये, आणि मग नंतर एक्सरसाइज सकाळी करून मग जेवते. जवळजवळ दहा दहा वाजतात हल्ली सकाळी सगळं करेस्तोवर. सात म्हणजे कधी कधी साडेसहा साडेसहाच्या नंतर होते, अगदीच काही लेट झाला कधी तर सात, मग आठ नऊ दहा बारा बारा तेरा चौदा पंधरा तास तरी नक्कीच होतात. सकाळी दहा वाजता कधीतरी साडेनऊ वाजता असं सकाळी मग ब्रेकफास्ट करते. तर मंडळी असंच करायचं, इंटरमिटंट फास्टिंग जर आपण सवय लावून घेतली ना तर हो होतं. म्हणजे सवय जर नसेल तर तुम्हाला लवकर भूक लागते, आणि जर लवकर भूक लागत असेल ना तर दहा वाजता वगैरे भूक लागते बघा आपल्याला, परत सवय नसली तर. तर काय करायचं, दहा वाजता गपचूप पाणी प्यायचं आणि झोपून जायचं, म्हणजे मग भुकेचा प्रश्नच येत नाही. बघू शकताय मस्त पातोळ्या, अगदी छान असा सुगंध यायला लागलाय. तुम्हाला असा <laughs> सुगंध दाखवता येत नाही व्हिडिओमध्ये, नाही तर दाखवला असता. मस्तच यायला, अगदी मस्त वाटायला. आता थोडंसं गार होऊ दे, तोपर्यंत मी पूजेची मांडणी करून घेते. तर मंडळी आमचं जे देवघर आहे ते छोटंसं आहे आणि किचनमध्ये आहे. आणि आमच्या देवघरामध्ये आहेत मारुती राया म्हणजे आपले हनुमानजी. मी पहिल्यांदा दिवा लावून घेतला आहे आणि आता स्थापना करून घेणार आहे पहिल्यांदा श्री गणपती बाप्पांची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्याच्यानंतर थोडेसे तांदूळ घातलेत खाली, गणपती बाप्पा ठेवून झाल्यानंतर ठेवलेले आहेत नागदेवता. आणि आपल्याकडे एक शंकराची पिंड आहे, ही साहेबांनी आमच्या म्हणजे मातीची बनवली, खूप वर्षापासून आहे आमच्याकडे ही. आणि आमच्या देवघरात पण आहे, ती पितळीची आहे आणि ही मातीची आहे. ती छोटीशी मी इथं नागोबांच्या बाजूला पुजलेली आहे, कारण की शिवशंभूचा हार गळ्यातील त्रिभूमीचा स्वामी, हे नागराजा तुझी याद आली नागपंचमी, हे नागराजा तुझी याद आली नागपंचमी.
आणि खरं सांगायचं म्हणजे मी फुलं आणायला जायला खाली विसरले आणि आमच्या इथे एक गोकर्णाचं फुल होतं, एकच उगलेलं होतं झाडाला लागलेलं, मग मी ते शिवपिंडीवरती वाहून घेतले. गोकर्णाचं फूल खूप शुभ असतं आणि आज काय माहिती एकच फूल तरी मला मिळालं पूजेमध्ये, एक तरी फूल असावं. आणि हो मैत्रिणींनो, काहीतरी चूक भूल असेल तर माफ करून घ्या, कारण मी पूजा करताना कधी जास्तीत जास्त कधी पण बघा शूट करत नाही, कारण की आपण पूजा ही आपल्या पद्धतीनं, आपल्याला जसा आपला भाव आहे त्या पद्धतीनं आपण करतो. बरेच लोक जज करतात, मग मला तसं आवडत नाही, पण म्हटलं आज नागपंचमी आहे तर थोडासा शॉर्ट घ्यावा म्हणून घेतलेला आहे. आमच्याकडं नागदेवतांना लाह्या आणि बिजाणे तुम्हाला सांगितलेलेच मी, लाह्या बिजाण्यांचा नैवेद्य असतो. तर इकडे आता मी नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. भात केलेला मी तो आणि पातोळ्या होत्या, त्याच्यानंतर लाह्या काढल्या होत्या. लाह्या काय माझ्याकडे ज्वारीच्या नव्हत्या, त्याच्यामुळे आपले पॉपकॉर्न बनवलेले मी मक्याचे. लाह्या आपल्या ज्वारीच्या असतात गावाकडे, पण इथं ज्वारी तसली मिळत नाही आणि साध्या ज्वारीच्या ते येत नाहीत. तर अशी माझी मी मनोभावी प्रार्थना करून घेतलेली आहे. देवपूजा हा प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाव आहे, कुणी देवपूजा करावी कुणी करू नये ह्या बाबतीत मी तर काहीच सांगणार नाही, कारण की माझं असं म्हणणं आहे की नाम जप जे असतं ना, नामस्मरणामध्ये खूप सारी शक्ती आहे. ज्यांना पटतंय त्यांनी करावी, ज्यांना नाही पटत त्यांनी नाही करू. त्याच्यात काय म्हणजे आपण सनातनी आहोत तर देव धर्म पूजा हे सगळ्या आपल्या धर्मामध्येच आलं, त्याच्यामुळं आपल्याला जसं जमतंय तसं आपण प्रत्येकानं आपल्या आपल्या पद्धतीनं करायचं. खाऱ्या शंकरपाळ्या बनवते मी, एक छोटीशी क्लिप म्हटलं दाखवावी. तर एवढंसं पीठ राहिले, तेल आहे आणि ह्या इकडे झालेत बघा, मस्त अगदी खुसखुशीत झालेत. ह्याच्यामध्ये मी कसुरी मेथी किंवा आपलं कलोंजी असं सगळं घातलं आहे पिठामध्ये आणि केलेत. आता ह्या सोडूया आपण तेलामध्ये, तेल गरम झालं आहे. माझ्याकडे ही लोखंडाची कढई आहे आणि मी डायरेक्ट की नाही पोळपाटावरून तव्या तेलामध्ये घालणार आहे. तुम्हाला जर कधी प्रॅक्टिस नसेल तर असं करू नका बरं का, तेल उडण्याची जास्त शक्यता असते. आणि मला थोडंसं इकडं कॅमेरा लावलेला, ट्रायपॉड लावलेला, त्यामुळे असं टाकता येत नव्हतं व्यवस्थित, <laughs> त्यामुळे एक दोन खाली पडल्या थोड्याशा, पण स्वच्छ आहे खाली, असं नाही आहे की घाण आहे, त्या मी घेणार आहे. तर एक एक शंकरपाळी असं काढत बसण्यापेक्षा की नाही आपण असं डायरेक्ट तेलामध्ये तरी टाकल्या ना तरी त्या अगदी व्यवस्थित होतात आणि आतमध्ये जाऊन त्या सरळ होतात बरं का, अशा वाकड्या वगैरे वगैरे होत नाहीत. आणि या खाऱ्या शंकरपाळ्यात अगदी पातळ लाटून घ्यायला लागतं आपल्याला, नॉर्मल शंकरपाळ्यांसारखं असं जाड लाटून घ्यायचं नाही. खूप छान झालेलं आहे, एकदम खुसखुशीत आणि बरं वाटलं, झाली सगळी तयारी. चला तर मंडळी, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, see you soon.